नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, कंबाईन पूर्व परीक्षा गट ब ची PYQ series आपण चालू केली आहे, ज्यामध्ये आपण आज पाहणार आहोत अर्थशास्त्र 2024चा पेपर. यामध्ये टोटल 15 क्वेश्चन आहेत, तर 15 क्वेश्चन तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, यांनी तुम्हाला भविष्यात होणाऱ्या परीक्षांसाठी नक्कीच फायदा होईल. माझं नाव शुभम बनसोडे, चॅनलचं नाव SB MPSC Academy. Channel आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सेशनला सुरुवात करूयात. आजचा पहिला क्वेश्चन पाहूयात. तर पहिला क्वेश्चन आहे CPI बद्दल. तर महागाईच्या रिलेटेड हा क्वेश्चन आहे आणि खालीलपैकी कोणते विधान औद्योगिक कामगारांसाठीच्या ग्राहक किंमत निर्देशांकाबद्दल खरे आहे? तर अ मध्ये आहे, हे भारतातील सर्व कामगारांना लागू होते, मग त्यांचे कार्यक्षेत्र कोणतेही असो. ब मध्ये आहे, केवळ किमान वेतन निश्चित करण्यासाठी हे वापरले जाते. क आहे, हे वस्तू आणि सेवांच्या एका निश्चित बास्केटवर आधारित आहे जे कधीही बदलत नाही. ड, औद्योगिक कामगारांना वाजवी वेतन मिळवून त्यांचे जीवनमान चांगले राखण्यास हे मदत करते. तर फक्त अ, फक्त क, फक्त ड आणि प आणि ब दोन्ही पण बरोबर. तर यामध्ये कोणतं विधान बरोबर आहे? तर ड विधान बरोबर आहे आणि ऑप्शन नंबर तुमचा 3 येईल. तर हा क्वेश्चन आहे CPI च्या रिलेटेड, कन्झ्युमर प्राइस इंडेक्स. यामध्ये एक टाईप येतो इंडस्ट्रियल वर्कर, त्याच्यावर हा क्वेश्चन आहे. तर त्याचा मुख्य उद्देश जो आहे तो औद्योगिक कामगारांना योग्य वेतन मिळवून देणे आणि त्यांचे जीवनमान चांगले राखण्यास मदत करणे हा आहे. या निर्देशांकाचा वापर सरकार कामगारांसाठी महागाई भत्ता म्हणजे DA, dearness allowance निश्चित करण्यासाठी करते, ज्यामुळे वाढत्या किमतीनुसार त्यांच्या उत्पादनात वाढ होते. मग CPI हा काय आहे? तर आर्थिक निर्देशांक आहे जो सामान्य लोक वापरत असलेल्या वस्तू व सेवांच्या किमतीमध्ये होणाऱ्या बदलाचे मापन करतो. तर यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सेवांचा हा शब्द आहे. CPI च्या आधी WPI होता, तर WPI म्हणजेच होलसेल प्राइस इंडेक्स, आधी तो यूज केला जात होता महागाईचा पर्सेंटेज काढण्यासाठी, पण त्याच्यामध्ये फक्त वस्तूच होत्या, सेवा नव्हत्या, त्यामुळे तो कॅन्सल करून CPI हा नवीन निर्देशांक आला ज्यामध्ये वस्तू प्लस सेवा या इन्क्लूड केल्या आहेत. तर यामध्ये काय काय येतं? अन्नधान्य, कपडे, घरभाडे, वाहतूक, आरोग्यसेवा, शिक्षण, मनोरंजन इत्यादी वस्तू आणि सेवांचा समावेश होतो. तर भारतामध्ये CPI चे वेगवेगळे निर्देशांक मोजले जातात, ते खालीलप्रमाणे: CPI for industrial worker, CPI for agriculture labour आणि CPI for rural labour आणि CPI combined, म्हणजे ज्यामध्ये ग्रामीण आणि शहरी मिळून असतो. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. खालीलपैकी कोणते मध्यवर्ती बँकेचे, मध्यवर्ती बँक म्हणजे RBI, Reserve Bank of India, गुणात्मक पत नियंत्रणाचे साधन नाहीये? तर RBI चे दोन साधनं आहेत, एक गुणात्मक आहे आणि दुसरं संख्यात्मक आहे. तर त्यातल्या साधनांवर क्वेश्चन विचारला आहे. तर ऑप्शन 1 आहे उपभोग कर्जाचे नियंत्रण, आदेशांच्या मार्फत नियंत्रण. थर्ड आहे कर्ज तारण सीमांचे नियमन. फोर्थ आहे खुल्या बाजारातील व्यवहार. तर करेक्ट ऑप्शन आहे खुल्या बाजारातील व्यवहार, ओपन मार्केट ऑपरेशन. हा संख्यात्मक आहे, क्वांटिटेटिव्ह आहे.
तर जे काही गुणात्मक आहेत ते regulation of margin requirements, control of consumer credit, त्यानंतर इश्युइंग डायरेक्टिव्ह अँड नंतर आहे मोरल सुएशन. त्यानंतर संख्यात्मकमध्ये काय येतं? बँक रेट येतो, CRR येतो ज्याला आपण कॅश रिझर्व्ह रेशो म्हणतो, त्यानंतर स्टॅच्युटरी लिक्विडिटी रेशो SLR आणि open market operation. Next question आहे, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर ए मध्ये आहे भारतीय हस्तउद्योग विकास महामंडळाची स्थापना 1998 साली करण्यात आली. नंतर बी मध्ये PM Vishwakarma कौशल्य सन्मान योजना ही केंद्र शासन पुरस्कृत योजना आहे. तर अ बरोबर, ब बरोबर, अ आणि ब आणि वरीलपैकी कोणतेही नाही. तर ऑप्शन दोन्ही पण विधान दोन्ही पण बरोबर आहेत आणि ऑप्शन नंबर येणार 3. तर PM Vishwakarma कौशल्य सन्मान योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. पारंपरिक कारागीर आणि हस्तकलाकार, उदाहरणार्थ सुतार, लोहार, कुंभार यांना मदत करणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेतून मिळणारे फायदे, तर एक तुम्हाला प्रमाणपत्र भेटतं विश्वकर्माचं आणि ओळखपत्र, त्यानंतर प्रशिक्षण 5 ते 7 दिवसांचे कौशल्य विकास प्रशिक्षण ज्यात दररोज 500 रुपयाचा स्टायपेंड मिळतो. आर्थिक मदतमध्ये आधुनिक अवजारे खरेदी करण्यासाठी 15,000 पर्यंतचे अनुदान आणि 5% सवलतीच्या व्याजदराने 3 लाखापर्यंतचे तारणमुक्त कर्ज मिळतं. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. भारतीय लोकसंख्येच्या अभ्यासात खालीलपैकी सतत बदलणारे 3 प्रमुख घटक कोणते? तर यामध्ये इझिली फाइंड आउट काय होतात, जन्मदर तर ऑब्व्हियसली रोज आकडे चेंज होत असतात, त्यानंतर मृत्यूदर पण रोज चेंज होत असतात आणि तिसरं म्हणजे तुमचं स्थलांतर. तर या गोष्टी ज्या आहेत त्या कंप्लीट दररोज चेंज होत असतात. तर ऑप्शन नंबर 3. तर बर्थ रेटची डेफिनेशन एक आहे, ठराविक काळात साधारणपणे एका वर्षात प्रत्येक 1000 लोकसंख्येमागे होणाऱ्या जिवंत जन्मांची संख्या. तर यामध्ये 1000 हे लक्षात ठेवा, आणि कारण खूप जणांना असं वाटतं की इथं 100 एक का 1 लाख आहे वगैरे, तर 10 1000 आहे. आणि मृत्यूदरमध्ये काय, ठराविक काळात साधारणपणे एका वर्षात 1000 लोकसंख्येमागे होणाऱ्या मृत्यूंची संख्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच IMFच्या 2024 मध्ये नमूद केलेल्या माहितीनुसार जगातील सर्वोच्च 5 मोठ्या अर्थव्यवस्था म्हणजे श्रीमंत देशांचा योग्य क्रम लिहा. तर यामध्ये चीन तर पहिला नाही, आपल्याला माहिती आहे अमेरिका सगळ्यात जास्त मोठी इकॉनॉमी आहे आणि तर फक्त 2 आणि 3 मध्ये तुम्हाला लगेच समजून जातं आणि त्यानंतर अमेरिकेनंतर लगेच भारत आहे, तर भारत नाहीये, चीन आहे, अजून भारत तेवढा वरती गेलेला नाहीये. सो करेक्ट ऑप्शन आहे 4th number. तर सध्या 2025च्या हिशोबाने बघितलं तर फर्स्ट नंबर आहे युनायटेड स्टेट्स, सेकंडला चायना, थर्डला जर्मनी, फोर्थला इंडिया, फिफ्थला जपान, नंतर सिक्स्थला UK, सेव्हन्थला फ्रान्स आणि आठला इटली.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, डॉक्टर विजय केळकर समितीचा अहवाल डॉट डॉट शी संबंधित आहे. तर प्रशासकीय सुधारणा, अप्रत्यक्ष कर विषयक सुधारणा, व्यापार विषयक सुधारणा, वित्तीय क्षेत्रातील सुधारणा. तर करेक्ट ऑप्शन आहे, त्यांनी टॅक्स बद्दल सांगितलं होतं, जे अप्रत्यक्ष जे टॅक्स आहेत त्याबद्दल, इनडायरेक्ट टॅक्स रिफॉर्म्स. तर ऑप्शन नंबर 2. तर टॅक्स रिलेटेड ज्या काही महत्वाच्या कमिटीज आहेत तर त्याच्याबद्दल तुम्ही एक डिटेलमध्ये पुस्तकामध्ये बघून घ्या, कारण की टॅक्स रिलेटेड कंटिन्युअस कमिट्यांबद्दल त्यांचे उद्देश किंवा त्या कधी स्थापन झाल्या वगैरे असे क्वेश्चन येत असतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे MPI बद्दल, मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स. तर त्याची संकल्पना कधी आली हा क्वेश्चन आहे. तर पहिला मानवी विकास अहवाल 1997, नियोजन आयोगाचा अहवाल 2012, मानवी विकास अहवाल 2010, त्यानंतर सुरेश तेंडुलकर समितीचा अहवाल 2009. तर करेक्ट ऑप्शन आहे 3 नंबर, मानवी विकास अहवाल 2010. तर MPI दारिद्र्य मोजण्यासाठी आरोग्य, शिक्षण आणि राहणीमान यांच्यासारख्या अनेक आयामांचा विचार करतो, ज्यामुळे ते अधिक व्यापक आणि अचूक ठरते. तर या गोष्टी यात लक्षात ठेवा की आरोग्य, शिक्षण आणि राहणीमान आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालील विधाने विचारात घ्या. स्थूल राष्ट्रीय उत्पादनापेक्षा निव्वळ राष्ट्रीय उत्पादन नेहमीच कमी असते. आणि बी मध्ये आहे, स्थूल राष्ट्रीय उत्पादनात घसाऱ्याचा समावेश होतो असतो, तर निव्वळ राष्ट्रीय उत्पादनात घसाऱ्याचा समावेश नसतो. तर खालीलपैकी कोणते विधान योग्य आहेत? फक्त अ बरोबर, फक्त ब बरोबर, फक्त आणि अ आणि ब दोन्ही बरोबर आणि अ आणि ब दोन्ही चूक. तर याचं करेक्ट आन्सर काय? तर स्थूल राष्ट्रीय उत्पादनापेक्षा निव्वळ राष्ट्रीय, तर हो, ग्रॉस हे नेहमीच नेटपेक्षा जास्त असतं आणि तर कारण की ग्रॉसमध्ये घसारा पण इन्क्लूड असतो आणि नेटमध्ये तो वजा केला जातो. तर नेट नॅशनल प्रोडक्ट जे आहे तर त्याचा फॉर्म्युला इथं दिलाय, net national product is equal to GNP minus depreciation म्हणजेच घसारा. तर दोन्ही पण विधान बरोबर आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तर हा बजेट रिलेटेड आहे, रिसेंट बजेट जे होतं 23-24चं, तर त्यामधला हा क्वेश्चन आहे. तर यामधले जे बरोबर विधान आहेत ते ओळखायचे. तर भरड धान्यास श्री अन्न या नावाने सन्मानित करण्यात आले आणि त्यानंतर किसान क्रेडिट कार्ड सुविधा वाढवण्यासाठी रुपये 23,000 कोटीची तरतूद करण्यात आली. त्यानंतर क मध्ये आहे, राष्ट्रीय पशुधन मिशन करिता रुपये 1,000 कोटी तरतूद करण्यात आली. केवळ अ, केवळ अ आणि ब, केवळ ब आणि क आणि वरीलपैकी सगळे. तर हा क्वेश्चन एकदम म्हणजे पर्टिक्युलरली आकडेवारीवर आहे, तर एकदम जर याचा आन्सर माहीत नसेल तर हा स्किप करावा, कारण की हे एकदम एक्झॅक्ट आकडे विचारले तर एक्झॅक्ट आकडे एवढे शक्यतो कोणाला माहीत नसतात. त्याचं करेक्ट ऑप्शन जे आहे ते अ आणि ब हे बरोबर आहे, तर क चुकीचं आहे.
तर किसान क्रेडिट कार्ड हे काय? ही भारताची एक योजना आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी अत्यंत कमी व्याजदरावर कर्ज दिले जाते. किसान क्रेडिट कार्ड योजना ऑगस्ट 98 म्हणजे 1998 मध्ये सुरू करण्यात आली. ही योजना नाबार्डने RV Gupta समितीच्या शिफारसीनुसार तयार केली होती. आता नेक्स्ट आहे, राष्ट्रीय पशुधन अभियानची सुरुवात ही 2014-15 या आर्थिक वर्षात झाली. या अभियानाचा मुख्य उद्देश पशुधन क्षेत्राचा शाश्वत विकास करणे, उद्योजकता वाढवणे आणि रोजगार निर्माण करणे हा होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय रहिवाशांसाठी खालीलपैकी कोणते परवानगी असलेले विदेशी चलन व्यवहार इलेक्ट्रॉनिक पद्धतीने पार पाडण्यासाठी अधिकृत व्यासपीठ नाही? तर एक मान्यताप्राप्त स्टॉक एक्सचेंज, भारतीय रिझर्व्ह बँकद्वारे अधिकृत व्यासपीठ, फॉरेक्स ट्रेडिंग सेवा देणारे कोणतेही ऑनलाईन व्यासपीठ. त्यानंतर फोर्थ आहे, परकीय चलनात व्यवहार करण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेने प्राधिकृत केलेली बँक. तर अनऑथोराइज विचारलं बेसिकली यामध्ये, तर त्यामध्ये हे तर ऑब्व्हियसली तर वर्डमध्येच लिहिलंय की हे मान्यता प्राप्त आहे, हे पण मान्यता प्राप्त आहे आणि हे पण मान्यता प्राप्त आहे. तर हेच जे आहे ज्यामध्ये असं मान्यता प्राप्त असं कुठं लिहिलं नाही आहे. करेक्ट ऑप्शन पण हाच आहे, फॉरेक्स ट्रेडिंग. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन संस्थेचे मुख्य उद्दिष्टे कोणते? तर एक आहे कर्ज वाटप, बी आहे ग्रामीण औद्योगिकरणाला चालना देणे, क आहे कृषी मालाचे सहकारी तत्वांवर विपणन करण्यास प्रोत्साहन करणे, त्यानंतर डी आहे स्वस्त दरात कृषी उत्पादन विकणे. तर फक्त ब, अ आणि ड, फक्त अ, फक्त क आणि ब आणि क. तर करेक्ट विधान आहे क, कृषी मालाचे सहकारी तत्वांवर विपणन करण्यास प्रोत्साहन देणे. तर नाफेड बद्दल हा क्वेश्चन आहे. तर नाफेडची सुरुवात कधी झाली? 2 ऑक्टोबर 1958 सुरुवात झाली. ती बहुराज्य सहकारी संस्था अधिनियमाअंतर्गत नोंदणीकृत आहे. ही संस्था शेतकऱ्यांच्या कृषी उत्पादनांचे विपणन म्हणजेच मार्केटिंग करते आणि त्यांना योग्य भाव मिळवून देण्यासाठी मदत करते. तर फुल फॉर्म बघा नाफेडचा काय, National Agriculture Cooperative Marketing Federation of India. Next question आहे, तर हा पण बजेटच्या रिलेटेड आहे. भारतीय अर्थसंकल्पासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर अ मध्ये आहे भारतीय अर्थसंकल्पाचा दस्तऐवज एकूण खर्च जमा खर्च दर्शवतो. तर ब भारतीय अर्थसंकल्पाचा दस्तऐवज राजकोषीय तूट दर्शवतो. क भारतीय अर्थसंकल्पाचा दस्तऐवज प्राथमिक तूट दर्शवतो. आणि ड मध्ये आहे भारतीय अर्थसंकल्पाचा दस्तऐवज परिणामकारक महसुली तूट दर्शवतो. तर अ आणि ब, क आणि ड, फक्त ब आणि वरीलपैकी सर्व. तर करेक्ट ऑप्शन आहे वरीलपैकी सर्व. तर हे सगळ्या गोष्टी बजेटमध्ये इन्क्लूड केलेल्या असतात.
तर यामध्ये जे राजकोषीय तूट आहे तर ह्याचे फॉर्म्युलेस तुम्ही पुस्तकातून बघून घ्या. त्यानंतर प्राथमिक तूट आणि महसूल तूटमध्ये कोणत्या गोष्टी येतात तर हे डिटेलमधून तुम्ही पुस्तकामध्ये पाहून घ्या. ह्याच्यावर क्वेश्चन फ्रिक्वेंटली विचारले जातात एक्झाममध्ये. तर नेक्स्ट आहे रिव्होल्युशनच्या रिलेटेड आणि त्यामध्ये आहे हरित क्रांती, सोनेरी क्रांती, निळी क्रांती, पिवळी क्रांती. तर यामध्ये हरित क्रांती तर सगळ्यांना माहिती आहे, अन्नधान्याच्या रिलेटेड आहे. तर अ चं 3 बरोबर जर गेलं तर लगेच मिळून जातं की ऑप्शन नंबर 3 मध्ये आहे. त्यानंतर सोनेरी जे आहे ते फळांच्या रिलेटेड आहे. तर निळी पण काय पाण्याच्या रिलेटेड, निळं म्हणजे ऑब्व्हियसली तर मत्स्य उत्पादन, आणि पिवळी जी आहे ती तेलबिया. तर यामध्ये मी काही तुम्हाला वेगवेगळ्या क्रांती दिलेल्या आहेत, तर त्या मेनली कशावर आहेत, कोणत्या घटकावर आहेत, तर ते एकदा पाहून घ्या. हरित क्रांती अन्नधान्य, त्यानंतर श्वेत क्रांती म्हणजे व्हाईट रिव्होल्युशन जे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, त्यानंतर निळी क्रांती आपण पाहिलं, पिवळी पण पाहिलं, सुवर्ण पाहिलं. त्यानंतर सुवर्ण तंतू तागाच्या रिलेटेड आहे. रौप्य क्रांती म्हणजे सिल्वर रिव्होल्युशन ही अंडी आणि कुक्कुटपालन. त्यानंतर रौप्य तंतू क्रांती फायबर, सिल्वर फायबर रिव्होल्युशन कापूसच्या रिलेटेड आहे. त्यानंतर लाल क्रांती रेड रिव्होल्युशन मांस आणि टोमॅटो. गुलाबी क्रांती पिंक रिव्होल्युशन कांदे, कोळंबी, प्रॉन्स आणि औषध निर्मितीसाठी. त्यानंतर तपकिरी क्रांती म्हणजे ब्राऊन रिव्होल्युशन चामडे, कोको आणि अपारंपरिक उत्पादने. करडी क्रांती म्हणजे ग्रे रिव्होल्युशन खतांच्या रिलेटेड. काळी क्रांती ब्लॅक रिव्होल्युशन म्हणजे पेट्रोलियम उत्पादनं. नंतर गोल क्रांती राऊंड रिव्होल्युशन बटाट्यांच्या रिलेटेड. त्यानंतर प्रथिने क्रांती प्रोटीन रिव्होल्युशन तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक कृषी उत्पादन केले. ओके, तर यालाच दुसरी हरित क्रांती पण म्हणतात. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे, हा पण अगेन बजेटवर क्वेश्चन आहे. भारतीय संविधानात अनुच्छेद डॉट डॉट मध्ये केंद्रीय अर्थसंकल्पाची परिभाषा केलेली आहे. तर हा रिपीट होणारा क्वेश्चन आहे, आधी पण आला होता. तर आर्टिकल 112, आर्टिकल 113, आर्टिकल 116 आणि आर्टिकल 120. तर करेक्ट ऑप्शन आहे 112. तर इथं दिलंय की यामध्ये केंद्रीय अर्थसंकल्पाची वार्षिक वित्तीय विवरण म्हणून व्याख्या आहे. आणि तर बजेट हा शब्द नाहीये आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये, तर हा शब्द आहे वार्षिक वित्तीय विवरण. नंतर अनुच्छेद 113 मध्ये काय, हा खर्चाच्या अंदाजांना लोकसभेत मागणीच्या स्वरूपात सादर करण्याबद्दल आहे. त्यानंतर अनुच्छेद 116 मध्ये हा अर्थसंकल्प मंजूर होण्याआधी तात्पुरत्या खर्चासाठी लेखा अनुदानाची वोट ऑन अकाउंटची तरतूद करतो. तर हा 1/6 असतो एकूण बजेटच्या. आणि नंतर अनुच्छेद 120 मध्ये काय, हा संसदेच्या कामकाजामध्ये वापरल्या जाणाऱ्या भाषेशी संबंधित आहे. नेक्स्ट आणि शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये नागरिकांनी देशाबाहेर कमवलेले उत्पन्न समाविष्ट नसते. त्यानंतर स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये नागरिकांनी देशाबाहेर कमवलेले उत्पन्न समाविष्ट असते. तर फक्त अ, फक्त ब, अ आणि ब दोन्ही आणि यापैकी एकही नाही. तर करेक्ट विधान विचारलंय, तर हा GDPच्या रिलेटेड क्वेश्चन आहे. GDP मध्ये तुम्हाला जर डेफिनेशन तुम्ही वाचले असेल तर डेफिनेशनमध्ये येतं की एका वर्षामध्ये तुम्ही एका देशाच्या म्हणजे सीमेच्या अंतर्गत किती उत्पादन कमवलंय त्याच्या रिलेटेड आहे, मग ते नागरिकांनी असो किंवा बाहेरच्या लोकांनी असो. तर तशी ही डेफिनेशन आहे. तर यामध्ये नागरिकांनी देशाबाहेर कमवलेले उत्पन्न समाविष्ट नसते, तर बरोबर देशाबाहेरचं नसतं, याच्यामध्ये फक्त देशांतर्गत असतं. आणि तर फक्त ब बरोबर आहे, तर सॉरी फक्त देशांतर्गत अ बरोबर आहे. तर GDP म्हणजे एखाद्या देशाच्या सीमेच्या आत एका ठराविक काळात निर्माण झालेले सर्व वस्तू व सेवा यांची एकूण किंमत. या देशात काम करणाऱ्या विदेशी कंपन्यांचे उत्पादनही धरले जाते, पण देशातील नागरिकांना परदेशात कमवलेले उत्पन्न यात धरले जात नाही. आणि GNP मध्ये काय, तर ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट मध्ये काय की एखाद्या देशाच्या नागरिकांनी जेथेही ते असतील, म्हणजे ते भारताच्या बाहेर जरी असतील तर त्यांनी देशात किंवा परदेशात एका ठराविक काळात निर्माण केलेल्या वस्तू व सेवांची एकूण किंमत यामध्ये मोजली जाते. तर यात देशाबाहेर कमवलेले नागरिकांचे उत्पन्नही धरले जाते, पण देशात काम करणाऱ्या विदेशी कंपन्यांचे उत्पादन यात धरले जात नाही. तर हा बेसिक डिफरन्स आहे GDP आणि GNP बद्दल. तर युजली ह्याच्यावरही क्वेश्चन कंटिन्युअसली येत असतात. तर या कन्सेप्ट तुम्ही कंप्लीट म्हणजे डोक्यात फिट करून घ्या की नागरिकाचं महत्त्व कशात आहे आणि सीमेचं महत्त्व कशामध्ये आहे. तर असे 15 क्वेश्चन होते आणि डिटेलमध्ये आपण ते पाहिलेले आहेत. अशाच भविष्यात येणाऱ्या PYQ सिरीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.